नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता संकर्षणला कळून चुकलेलं असतं आपण भूमीबरोबर जे काही वागत आहोत ते अत्यंत चुकीचं आहे, असं वागलं नाही पाहिजे. म्हणून आता संकर्षणने थेट भूमीला कॉल केलेला असतो, पण भूमीचा कॉल भूमी रिसीव्ह करत नसते. त्यामुळे आता संकर्षण स्वतःशी बोलत असतो, काय चाललंय काय या भूमीचं? आकाशला कोमातून बाहेर आणण्याचे प्रयत्न मी अगदी सक्सेसफुल पार पाडले. आता मात्र भूमीने स्वतःचा शब्द पाहिला पाहिजे, पण ती तर माझा फोनच उचलत नाहीये. तिच्यासाठी माझ्याकडून एक सरप्राईज आहे. पण म्हणतात ना, एकदा लोकांना केलेली मदत लोक विसरून जातात, अगदी तसं या भूमीचं आहे. भूमीचा फोन मात्र भूमी ज्या ठिकाणी असते तिथून थोडा लांब असल्यामुळे तिला त्या रिंगची आवाज ऐकू आलेली नसते आणि अशातच संकर्षणने खूप मोठा गैरसमज करून घेतलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता भूमीने सगळी बॅग पॅक केलेली असते आणि ती संकर्षणच्या घरी जायला निघालेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय अचानकपणे आता मानसी म्हणत असते, काय ग ताई, कुणीकडे निघालीस तू आणि हे काय आहे, बॅग भरून चक्क निघतेस तू? त्यावर आता भूमी म्हणत असते, मानसी, तुर्तास तरी मी तुला आता काही सांगू शकत नाही, मला या बाबतीत काहीही विचारू नकोस. हे वाक्य ऐकल्यावर मानसी ही निशब्द होते आणि ती मनातल्या मनात बोलत असते, भूमिताईच्या मागची संकट काही थांबायची नावं घेत नाहीयेत, देवा काहीतरी कर रे, असं बोलून आता मानसीने भूमिताईसाठी देवाकडे प्रार्थना केलेली असते की भूमिताईच्या आयुष्यात आता तरी आनंदाचं वातावरण येऊ दे रे. इकडे आपण पाहतोय आता भूमीने बॅग हातात धरत एका बाजूला पोरीला हातात धरत थेट घरातून काढता पाय काढलेला असतो आणि तेवढ्यात संकर्षणची गाडी धडक्याने येऊन भूमीच्या समोर थांबलेली असते. अचानकपणे आलेल्या गाडीतून संकर्षण उतरतो आणि लगेचच आता भूमीला बडबडू लागतो. तो बोलत असतो, काय भूमी, आता एवढ्यातच बदललीस का तू? त्यावर अचानकपणे भूमीला असं म्हणणाऱ्या संकर्षणचा चेहरा पाहून भूमी शॉक होते, कारण संकर्षण अशा भाषेमध्ये याआधी कधीही तिच्याशी बोललेला नसतो. आता संकर्षण काय ग भूमी, याआधी काय ओ भूमी असं म्हणायचा आणि आता काय ग भूमी. त्यामुळे भूमी मनातल्या मनात बोलते, चला हरकत नाही, याने माझ्या आकाशला कोमातून बाहेर काढलेलं आहे, त्यासाठी याचे माझ्यावर उपकारच आहेत.
पण तरीही याचा नेमका पुढचा काय प्लॅन असेल काय सांगता येत नाही. आणि अशातच आता थेट संकर्षण बोलू लागतो, किती फोन करायचे मी तुला, तू माझा एकही फोन रिसीव्ह करत नाही, काय समजायचं मी, तू आता मला इग्नोर करायला लागलीस की काय? त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तुम्ही मला फोन केले असतील आणि कदाचित ते मी रिसीव्ह केले नसतील, पण त्यामागेही काही कारणं आहेत. आत्ता मला कळतंय की तुम्ही मला फोन केले होते, माझा फोन दुसरीकडे होता. आणि अशातच संकर्षण म्हणत असतो, हे बघ भूमी, जर तू मला टाळण्याचा प्रयत्न करत असशील ना तर एकच गोष्ट लक्षात ठेव, मला जर चीड आली ना तर मी काय करेन सांगता येत नाही. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, तुम्हाला चीड येईल असं मी काहीही वागण्याचा प्रयत्न करणार नाहीये, कारण तुमचे उपकार मी कधीही विसरणार नाहीये. त्यावर संकर्षण म्हणत असतो, उपकाराची भाषा तर करूच नको, कारण मी तुला आता या सगळ्या बंधनातून मुक्त करत आहे. मी तुला दिलेलं वचन तुला पाळायची गरज नाहीये, तू आता या सगळ्या वचनातून मुक्त आहेस. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमीला नेमकं कळत नसतं की संकर्षण काय बोलतोय. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट भूमी संकर्षणला बोलू लागते, काय ते स्पष्ट करा, मला काही कळत नाहीये तुम्हाला काय म्हणायचंय ते. त्यावर संकर्षण म्हणत असतो, मी जे काही बोलतोय ना फक्त त्यावर फोकस करतो. आणि अशातच संकर्षण तिथून निघून गेलेला असतो. आता भूमी मात्र पूर्णपणे शॉक असते की नेमकं संकर्षण असं का वागलं असेल. आता इकडे आपण पाहतोय की संकर्षणमध्ये अचानक हा बदल कसा झाला. तर खरी गोष्ट अशी आहे की संकर्षण ज्या वेळेला भूमीचं ऐकून आकाशचं ऑपरेशन करत असतो त्यावेळेला तिथे अचानकपणे ऑपरेशनच्या दारावर टकटक झालेली असते आणि संकर्षण डिस्टर्ब झालेला असतो. संकर्षणने बाहेर असलेल्या व्यक्तीला चांगलंच फटकारलेलं असतं. त्यावेळेला बाहेरून आवाज आलेला असतो, संकर्षण मी आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षण चांगलाच एकदम आश्चर्यचकित होतो, कारण हा आवाज दुसरा तिसरा कोणा नसून त्याच्या बायकोचा असतो, जी आकाशमुळे देवाघरी गेलेली असते, जिचा ॲक्सिडेंट झालेला असतो. आणि अचानकपणे आपल्या बायकोचा आवाज आलेला ऐकून आता संकर्षण त्या दाराकडे धाव घेतो आणि दार उघडतो तर समोर त्याची बायको उभी असते. स्वतःच्या बायकोला समोर सुखरूप जिवंत पाहून संकर्षण कमालीचा खुश होतो. तो बोलत असतो, अगं तू कशी काय इथे? त्यावर लगेचच आता संकर्षणची बायको म्हणत असते, तू ज्याचं ऑपरेशन करतोयस ना, लक्षात ठेव, त्याच व्यक्तीमुळे माझा जीव वाचला आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणला नेमकं काय बायकोला बोलायचं आहे ते कळलेलं नसतं. त्यावर आता थेट संकर्षण म्हणत असतो, काय ते स्पष्ट कर. त्यावर आता संकर्षणची बायको म्हणत असते, लक्षात ठेव भूमीला, तू जे काही म्हटलायस ना की ऑपरेशन झाल्यानंतर माझ्याकडे येऊन राहा, माझ्या मुलाची आई हो, मला अजिबात चालणार नाही हा, कारण मी जिवंत आहे. तुला आता तुझं कर्तव्य बजवायचं आहे, तुला आकाशचं ऑपरेशन सक्सेसफुली पार पाडायचं आहे. लक्षात ठेव, जर तू हे नाही केलंस ना तर तुला नवरा म्हणून घ्यायची लाज वाटेल मला. आता सगळं हे ऐकल्यावर संकर्षण म्हणत असतो, अगं तू जर जिवंत असशील ना तर माझ्यासाठी सर्वात आनंदाची बातमी आहे, त्यासाठी मी तू सांगेन ते करायला तयार आहे. आकाशचं ऑपरेशन अगदी सक्सेसफुलच पार पडणार, त्यासाठी मी माझ्याकडून शंभर टक्के देईन. हे वाक्य ऐकल्यावर आता संकर्षणची बायको खुश होते. अशातच आता इकडे भूमीला शेवटी संकर्षणने फोन करून सांगितलेलं असतं, आज मी जे काही वागलो आहे त्यासाठी मी खरंच हात जोडून माफी मागत आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, पण संकर्षण अचानक काय झालं? तुम्ही मला तुमच्या घरी तुमच्या मुलाची आई म्हणून ये म्हटलं होतं ना, मग आता तुमच्या मुलाची आई म्हणून जर मी नाही आले तर मग? त्यावर संकर्षण म्हणत असतो, कारण त्याची खरी आई परत आली आहे, म्हणजे माझी बायको. हे वाक्य ऐकल्यावर भूमीला स्पष्टपणे काही कळालेलं नसतं आणि अशातच भूमी म्हणत असते, संकर्षण काय ते स्पष्ट करा, उगाचच आता तुम्ही कन्फ्युजिंगचा गेम खेळू नका. त्यावर संकर्षण म्हणत असतो, नंतर कधी तुला सगळं समजून सांगेन मी. आणि अशातच आपण पाहतोय फायनली रागिणीला अजूनही कन्फर्म झालेलं नसतं की या संकर्षण आणि भूमीचं काय चाललंय. मित्रांनो, इथे तर आपल्याला सध्या तरी असंच चित्र दिसतंय की संकर्षण हा भूमीवर बहुतेक उपकार करत आहे, पण येत्या काळामध्ये निश्चितच संकर्षण बरोबर भूमीला राहावंच लागणार आहे आणि त्यानंतर आकाश भूमीवर संशय घेणार आणि एकदा का आकाशने भूमीवर संशय घ्यायला सुरुवात केली का मालिकेचा टी आर पी अशा पद्धतीने वाढेल की विचारून सोय नाही. बाकी तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.